चौदा ऑगस्टला पिल्लूचा बड्डे असतो, तुम्हाला माहितीच आहे. कम्युनिटी पोस्ट मी टाकली होती, बऱ्याच लोकांना रिप्लाय करायला मिळालाच नाही. इंस्टाग्रामवर सुद्धा भरपूर सारे मेसेजेस येऊन पडलेले आहेत आणि वेळच नाही कोणाला रिप्लाय करायला. तर या व्हिडिओमार्फत मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते की तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या मुलाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, खूप सारे आशीर्वाद आणि भरभरून प्रेम दिलं, त्याच्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. तर आमच्या दादानं पिल्लूच्या वाढदिवसासाठी त्याला एक गिटार आणलं होतं, तर तो फुल एक्सायटेड होता त्याला अनबॉक्सिंग करण्यासाठी आणि आणि त्याला झालेला तो आनंद त्याच्या तोंडावर तुम्हाला दिसतच असेल. तर गिटार खोलल्यानंतर त्याची काय एक्साइटमेंट लेवल अगदी वाढली होती, तो डान्ससुद्धा करत होता ते वाजवत वाजवत. तर आम्ही चौदा ऑगस्टला त्याच्या बड्डेच्या दिवशी गेलो होतो आळंदीला माऊलींचं दर्शन घ्यायला. चौदा आणि पंधरा ऑगस्ट दोन्ही दिवशी पिल्लूचा आम्ही छान बड्डे सेलिब्रेट केला. चौदा ऑगस्टला कारभाऱ्यांना सुट्टी नव्हती, पण दादा आला होता म्हणून आम्ही छोटासा केक आणून सेलिब्रेट केला. पंधरा ऑगस्टला सगळ्या त्याच्या मित्रांना वगैरे बोलवून पावभाजीचा मस्त बेत करून पंधरा ऑगस्टला सुद्धा त्याचा बड्डे आम्ही सेलिब्रेट केला. त्याला केक खायला आणि कापायला एवढा आवडतो की रोज बड्डे सेलिब्रेट करायचं म्हटलं तरी त्याची तयारी आहे. आणि या पावभाजीचा व्हिडिओ शूट करायचाच राहून गेला गडबडीमध्ये. चला सबस्क्राईब करा आता.